हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे काप. बटाट्याचे काप बनवण्यासाठी आपल्याला असे मोठे बटाटे घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. तर चला मग आपण साल काढून घेऊया. या पद्धतीने साल काढल्यानंतर आपल्याला त्याचे जाड जाड असे काप करायचे आहेत. मी ते तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर चला मग आपली पुढची रेसिपी करूया.
आपल्याला या पद्धतीने जाड काप करायचे आहेत. तुम्ही बघू शकता, जाड काप आपल्याला या ठिकाणी करायचे आहे. आता बंद कर. त्यात आधी टाकायची आहे हळद. हळद घालायची आहे आपल्याला सगळ्यात आधी.
तोंड दाखव मम्मी मम्माचं.
नंतर लाल तिखट घालायचे आहे. नको रे. नंतर मीठ घालायचे आहे, चवीनुसार मीठ घालायचे आहे आपल्याला. नंतर आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. व्यवस्थित असं लावून घ्या, एकजीव करून घ्या. असं व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आपल्याला 10 मिनिटं ठेवायचं आहे.
या ठिकाणी आपण रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे.
तर आपण फ्राय पॅन ठेवलेला आहे. असं व्यवस्थित एकजीव करून घ्या.
गो.
तर ही प्रोसेस तुम्ही बघू शकता. मॅरिनेट केलेले बटाटे आपल्याला इथे रव्यामध्ये डीप करायचे आहे आणि मग फ्राय करायचे आहे.
काय करताय?
आपल्याला एका साईडला 5 मिनिटानंतर असं दुसऱ्या बाजूने फ्राय करायचे आहे. 5-5 मिनिटं फ्राय करून घ्यायचे आहेत.
या ठिकाणी आपले बटाट्याचे काप पूर्णपणे तयार झालेले आहेत. हे तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला देखील देऊ शकता, पोळीबरोबर देखील खाऊ शकता, सकाळी नाश्त्याला देखील खाऊ शकतात. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
नाईस.
लापुती.
कशी बनली शार्वी? छान बनली आहे.
एकदम चांगली बनलेली आहे. माझ्या मम्मीच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
लाईक पण करून द्यायचं.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't.